एक स्त्री रोज सकाळ संध्याकाळ पूजा करायची, ऋषीमुनींचा आदर करायची, तरी पण तिला मनशांती मिळत नव्हती. एके दिवशी त्यांच्या गावात एक प्रसिद्ध संत आले. संत गावातील लोकांना प्रवचन सांगायचे, उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागायचे. भिक्षा मागण्यासाठी संत त्या महिलेच्या घरी पोहोचले. संताला भिक्षा देताना ती स्त्री म्हणाली, महाराज, जीवनात खरी सुख शांती कशी मिळेल? मी सकाळ संध्याकाळ पूजापाठ करते, प्रार्थना करते, दानधर्म करते, पण माझ्या मनाला शांती मिळत नाही. कृपा करून माझी समस्या सोडवा. संत म्हणाले, याचे उत्तर मी उद्या देईन. दुसऱ्या दिवशी साधू पुन्हा त्या महिलेच्या घरी येणार होते. त्यामुळे त्या महिलेने त्यांना देण्यासाठी खीर बनवली. संत महिलेच्या घरी पोहोचले. त्यांनी त्या स्त्रीला भिक्षा देण्यासाठी आवाज दिला. तशी ती स्त्री खीर घेऊन बाहेर आली. संतांनी खीर घेण्यासाठी आपले पात्र पुढे केले. ती स्त्री त्या पात्रात खीर टाकणार तेवढ्यात तिची नजर त्या पात्रात पडलेल्या कचऱ्यावर गेली. ती म्हणाली, महाराज, तुमच्या पात्रात कचरा आहे. त्यावर संत म्हणाले, हो, यात कचरा तर आहे, पण तू खीर यातच दे. महिला म्हणाली, नाही महाराज, असे तर खीर खराब होईल. तुम्ही मला हे पात्र द्या, मी याला धुवून स्वच्छ करते. संतांनी तिला विचारले, म्हणजे पात्र स्वच्छ असेल तेव्हाच त्यात खीर देशील का? त्यावर स्त्री म्हणाली, हो महाराज, या पात्राला स्वच्छ करूनच मी यात खीर देईन. संत म्हणाले, ठीक अशाच प्रकारे जोपर्यंत आपल्या मनात काम, क्रोध, लोभ, मोह, वाईट विचारांचा कचरा आहे तोपर्यंत त्यात ज्ञान कसे रुजवू शकतो? जर अशा मनावर उपदेश केला तर त्याचा प्रभाव पडणार नाही. म्हणूनच उपदेश ऐकण्यापूर्वी आपण आपले मन शांत आणि शुद्ध केले पाहिजे, तरच आपण ज्ञान ग्रहण करू शकतो. तसेच शुद्ध पवित्र मन असलेलेच खरी सुख, शांती, आनंद मिळवू शकतात. जय श्रीकृष्ण.